सोलापूरमधील एका टॉवेल कारखान्याला रविवारी पहाटे लागलेल्या भीषण आगीत दोन राज्यातील प्रसिद्ध उद्योजकाचा कुटुंबासह होरपळून मृत्यू झालाय. रविवारी मध्यरात्री लागलेल्या आगीत हाजी उस्मान मंसुरी, अनस मंसुरी, शिफा मंसुरी, युसुफ मंसुरी या मंसुरी कुटुंबांचा होरपळून मृत्यू झालाय. आतापर्यंत या आगीमध्ये 8 जणांचा मृत्यू झालाय. हाजी उस्मान मंसुरी प्रसिद्ध उद्योजक होते. त्यांचा Maharashtra आणि गुजरातमध्ये टॉवेल निर्मितीचा हा व्यवसाय विस्तारला होता. दरम्यान राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य आणि राष्ट्रवादीचे नेते वसीम बुऱ्हाण यांनी रविवारी सायंकाळी सोलापूर अक्कलकोट रोडवर असलेल्या कारखान्यात भेट दिली. ते म्हणाले की लोकांना वाचवता आले नाही हे दुर्दैवी आहे. सोलापूरच्या इतिहासात एवढी मोठी जीवितहानी कधीच झाली नाही. त्याबाबत चौकशी करावी अशी मागणी आम्ही उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे करणार आहोत. कारखान्याचे मालक हाजी उस्मान मंसुरी हे आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी मास्टर बेडरूममधील बाथरूममध्ये जाऊन लपले होते. त्यांचा 1.5 वर्षाचा नातू युसुफ याला काही होऊ नये यासाठी त्यांनी नातवाला मिठीत कवटाळून घेतले होते, पण या आगीत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, अशी माहिती रेस्क्यू टीममध्ये काम केलेले माजी नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सोलापूरमधील घटनेबद्दल शोक व्यक्त केलाय. सोलापूरमध्ये अक्कलकोट मार्गावर एका टेक्स्टाईल युनिटला लागलेल्या आगीत 8 जणांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुःखद आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 5 लाख रुपयांचे अर्थसहाय्य देण्यात येईल, असे ट्विट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय.
हा रोल. सर, नेमकी किती वाजता आपल्याला कॉल मिळाला होता आणि कशा पद्धतीने अग्निशमन दल आता आग विझवण्यासाठी प्रयत्न करते?
सकाळी अंदाजे 4:10 ते 4:15च्या सुमारास 101ला आपल्याला कॉल आलेला की MIDCमध्ये सेंट्रल टेक्स्टाईल्स इथे आग लागलेली आहे. तर MIDC हद्दीमध्येच आपलं अग्निशमन केंद्र आहे, त्यामुळे आपण तिथे तत्परता दाखवून सुरुवातीला आपले एक अग्निशमन वाहन इथे आलेलं. आगीचं स्वरूप बघून आपण सगळ्या सोलापूर महानगरपालिकेमधल्या ज्या आपल्या सगळे फायर स्टेशन्स आहेत त्या सगळ्या फायर स्टेशन्सला आपण इन्फॉर्म केलं आणि ते तत्परता दाखवून सर्व गाड्या इथे आल्या. नंतर आम्हाला कळालं की इथे इंजुरीज आहेत किंवा माणसं ट्रॅप झालेली आहेत, फसलेली आहेत.
तर सुरुवातीला साईड मार्जिनचा इश्यू जर पाहिला तर तिकडे पत्रे वगैरे टाकलेले, आम्हाला आत जायला चान्स नव्हता. तर आम्ही शिडीचा वापर करून, लॅडर वापरून वरती 3 जणांना बाहेर काढलेलं आहे. त्यामध्ये एक महिला आणि 2 पुरुष असा समावेश आहे. आणि ते करताना आम्ही BS8चा वापर करून धुरामध्ये किंवा आगीमध्ये आपल्याला ज्याचा वापर करावा लागतो, तर असं BS8 वापरून मी आणि माझी टीम आम्ही एकंदरीत 3 व्यक्तींना सुरुवातीला बाहेर काढलं. पण आगीचा लोड एवढा प्रचंड होता की सगळीकडून आम्ही ज्या पत्र्यांवरतून त्यांना रेस्क्यू करत होतो तिथे पण आग पसरली. तर आम्हाला स्वतःचा बचाव करण्यासाठी आणि तसंच जे कॅज्युअलिटी होती त्यांना पण सुखरूप बाहेर काढण्यासाठी आम्हाला खाली यावं लागलं. तर तिन्ही जणांना आम्ही ज्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल होत्या, प्रायव्हेट म्हणा किंवा पोलिसांच्या गाड्या म्हणा, त्या गाड्यातून आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. आणि आता एकंदरीत आपण पाहताय की इथे पंढरपूर नगर परिषदची गाडी, अक्कलकोट नगर परिषदची गाडी, NTPCची गाडी आहे, परत चिंचोली MIDC या गाड्यांना पण आपण पाचारण करायला सांगितलेलं आणि त्या घटनास्थळी इथे आलेले आहेत आणि आग आटोक्यात आणण्याचे काम चालू आहे. स्थानिक लोकांकडे चौकशी केली असता अजून 4 ते 5 व्यक्ती आतमध्ये ट्रॅप आहेत असं सांगितलं जात आहे. तर आगीवर जसं नियंत्रण करण्याचा आपण पाहताय की प्रयत्न पूर्ण जोश ह्याच्याने चालू आहे, पूर्ण प्रयत्न केलं जात आहे. तर जसं आपल्याला आगीवर नियंत्रण मिळवता येईल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल तेवढ्या लवकर आम्ही त्यांना रेस्क्यू करण्याचं काम करतोय.
साधारणतः किती आतापर्यंत बंब पाण्याचे वापरले आहेत आणि पाण्याव्यतिरिक्त इतर काही गोष्टी आपण वापरतोय का?
हां, इथे आपण सुरुवातीला फोम पण वापरलेला आहे यान्स असल्या कारणाने. आणि जसं मी सांगितलं की महानगरपालिकेच्या 5 गाड्या आहेत, त्या सतत ये जा करून पाणी भरून येत आहेत आणि इतर 4 गाड्या आहेत. तसंच आपल्या रेस्क्यू व्हॅन पण आहेत.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.